मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम. मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. संसाराचा खेळ घडीचा येथेच राहणार. संसाराचा खेळ घडीचा येथेच राहणार. पुण्याईचा ठेवा तुमच्या बरोबरी येणार. पुण्याईचा ठेवा तुमच्या बरोबरी येणार. संकटकाळी धावून येईल कौसल्येचा राम. संकटकाळी धावून येईल कौसल्येचा राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. अडकू नका हो संसाराच्या जाळ्यामध्ये दाट. अडकू नका हो संसाराच्या जाळ्यामध्ये दाट. चुकाल तुम्ही जाळ्यामधून मोक्षाची ही वाट. चुकाल तुम्ही जाळ्यामधून मोक्षाची ही वाट. भवसागर हा तारील तुम्हा भक्ताचा निजधाम. भवसागर हा तारील तू भक्ताचा निजधाम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. तुम्ही आम्ही सर्व प्रवासी एकच आपुले गाव. तुम्ही आम्ही सर्व प्रवासी एकच आपुले गाव. पैल तीराला नेईल आपले राम प्रभूचे नाव. पैल तीराला नेईल आपले राम प्रभूचे नाव. नौकेच्या या नावाड्याला काय देऊ मी दाम. नौकेच्या या नावाड्याला काय देऊ मी दाम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. तन मन धन हे अर्पुनी प्रभुला भक्ती करा निष्काम. तन मन धन हे अर्पुनी प्रभुला भक्ती करा निष्काम. आयुष्याचे सार्थक होईल भजा निरंतर राम. आयुष्याचे सार्थक होईल भजा निरंतर राम. पेटीमध्ये शिल्लक टाका श्रीराम जय राम जय जय राम. पेटीमध्ये शिल्लक टाका श्रीराम जय राम जय जय राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. मुखी वदावे भावे तुम्ही राम राम.
राम. मुखी वदावे भावे तुम्ही राम राम राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम. राम नामे जळतील पापे तोच जीवा विश्राम.